सुरू केलेल्या बोली खानदेश मराठी.
बोली खानदेशी मराठी हे नवीन
बोली खानदेश मराठी या
बोली खानदेश मराठी.
बोली खानदेश मराठीचे.
गेल्या 2 दिवसात धुळे जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसासह गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या स्वप्नांची माती झालेली आहे. आपण आहोत धुळे तालुक्यामधील एक. <clears throat> ओके, नमस्कार. खरं तर खानदेशी भाषा ही संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशभरात प्रसिद्ध आहे आणि संपूर्ण खानदेशातच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यात खानदेशी माणसं आणि माणसाशी जोडलेले, भाषेशी जोडले गेलेले नातं हे नेहमीच आपल्याला पाहायला मिळतं. आणि असंच धुळे जिल्ह्यातले आमचे मित्र Sandip Tribhuvan यांनी मोठ्या प्रयत्नांनी आणि एक नवीन असा एक उपक्रम राबवला आहे. खरं तर खानदेशी मातीशी जोडणारा हा उपक्रम आहे आणि त्याचं नाव आहे बोली खानदेशी मराठी. हे नवीन चॅनल, युट्यूब चॅनल त्यांनी सुरू केलेलं आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून खरं तर त्यासनी या संपूर्ण आपला धुळे जिल्हामाच नाही तर धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्हा या जो आपला खानदेश आहे, या खानदेशना संपूर्ण ज्या लोक आहेत, त्यासना ज्या चालीरीती, त्यासनी जी परंपरा आहे, त्यासनी जी संस्कृती, आई संस्कृती, आई परंपरा, या चालीरीती आणि त्याचबरोबर आजूबाजूना परिसरमा रोज घडणाऱ्या घटना असतील, ज्याला आम्ही हेडलाईन म्हणतस, न्यूज म्हणतस, त्या आपल्या बोलीभाषेमा मांडताना हा एक अतिशय खूप चांगला उपक्रम जो आहे त्यासनी या ठिकाणी सुरू करेल आणि अगदी मनापासून संदीप भाऊसले शुभेच्छा आहेत. आणि येणाऱ्या काळमा आपल्या सगळ्यासले मनी विनंती की आपण नक्कीच दखा आपला आजूबाजूला ज्या घटना आहेत. खरं तर आपण मराठी, इंग्लिश, हिंदी बराचसा चॅनल आपण दखत राहतोच, पण जवळ आपल्याच अहिराणी भाषामा, आपली जवळ आपलीच बोली भाषामा आजूबाजूला घटना, रोज घडणाऱ्या घटना आणि बातम्या आपले देखायला भेटावशेत, ऐकायला भेटावशेत. त्यामुळे दखायला विसरू नका खानदेशी मराठी बोली भाषा.